धुळे येथील जुने धुळे भागातील वरखेडी रोडवरील गायकवाड चौकात शुक्रवारी सायंकाळी दोन गटात हाणामारी झाल्याची घटना घडली. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज शहरासह जिल्ह्यात व्हायरल झालंय. हाणामारीत धारदार शस्त्रांचाही वापर झाल्याचं निवेदनात म्हटलंय. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्याद दाखल झाल्या असून आझादनगर पोलिसांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. या संदर्भात एका गटातील महिलांनी शनिवारी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलंय. हल्लेखोरांनी महिलांनाही मारहाण करत शिवीगाळ केल्याचा आरोप सदर निवेदनात केलाय. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात केली आहे.
काल संध्याकाळी आमच्याकडे नाना सावळे आणि फाईट ग्रुपचे त्यांच्या सोबत जे व्यक्ती आलेले होते त्यांनी फार प्राणघातक हल्ला केला आहे व आमच्या घरच्यांना धमकीसुद्धा देण्यात आली की तुम्ही यांच्यामध्ये पडले तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू किंवा आम्ही तुमच्यावर हल्ला करू, अशा आमच्या घरच्यांना धमकवण्यात आले आहे. तो सर्रास चॉपर घेऊन फिरत होता. त्याच्या बंदूक त्याच्या कमरेला बंदूकसुद्धा होती. त्याने एका जणाकडे लपवून त्याच्याकडून चॉपर घेतली आणि चॉपरने त्याने स्वतः एका व्यक्तीच्या हातावर वार करून त्या व्यक्तीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जमा करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न तो करत आहे. त्याच्यामुळे आमचं अक्ष विनंती आहे साहेबांना की त्यांनी आमच्या घरच्यांवर कोणावरही खोटे गुन्हे दाखल होता कामा नये याची दक्षता पूर्णपणे घ्यावी.
एस पी साहेबांनी याची दक्षता नाही घेतली तर.
आणि
ओके. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रेरणा निलेश देवरे, राहणार गायकवाड चौक. काल आमच्या घरावर नाना साळवे त्याचे साथीदार यांनी टोळीसह आमच्या घरावर हल्ला चढवला, महिलांना मारहाण केली. आम्ही घरी महिला होतो. माझे पती घरी नसताना तो आम्हाला अभद्र भाषेमध्ये, अपमानजनक भाषेमध्ये आमच्याशी त्याने शिवीगाळ केली. अ, माझी जेठाणी गरोदर होती, तिच्या पोटावर लाथाबुक्क्याने त्यांनी मारहाण केली. तो हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन आलेला होता. सर्रासपणे हा गुन्हेगार नगावबारी परिसरात त्याने याआधी महिलांवर त्यांनी हात उचलला होता, त्यांनाही मा- मारहाण केली होती. त्या गुन्ह्यामध्ये तो फरार असतानाही तो अ, धुळ्याच्या हद्दीत येऊन आमच्या घरासमोर येऊन त्याने आमच्यावर परत महिलांवर त्यांनी हल्ला चढवलं चढवलेला आहे. एवढं क- करत असताना पोलीस प्रशासन डोळे बंद करून बसले का? तो गुन्हेगार सर्रास हातामध्ये चॉपर घेऊन आम्हाला धमकी देत होता, तुझं वंश संपवतो, तुझ्या नवऱ्याला मारतो. त्यांनी माझ्या नवऱ्याला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. जर माझ्या नवऱ्याला काही झालं तर याच्या जबाबदार नाना साळवे आणि त्याचे साथीदार असणार आहे. आम्हाला खूप म्हणजे तो मानसिक मानसिक त्रास देतोय तो. कालच्या दिवशी त्यांनी आमच्या आमच्या माझ्या जेठाला जे प्राणघात प्राणघातक माझ्या जेठावर हल्ला केलेला आहे. माझ्या सासऱ्याला त्यांनी डोक्याला चॉपर मारलेला आहे. आमच्याकडे या सर्व गोष्टीचं C C T V footage आमच्याकडे प्रूफ सहित आहे, तरी पण पोलीस प्रशासन आम्हाला मदत करत नाही आहे. एवढं सर्व तो खुलेआम करून तो तिथून प पसार झाला. त्या प- पोलीस प्रशासन समोर आलेलं आहे. म्हणजे गुन्हेगार परत गुन्हा करायला आला, त्याच्यानंतर तो तिथून पळून गेला, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आम्हाला सांत्वना द्यायला आले. म्हणजे कुठल्याही प्र प्र- प्रकारची कायदा सुव्यवस्था आपल्या धुळ्यामध्ये आहेच नाही. गुन्हेगार खुलेआम तिथं फिरताय. आम्हाला त्यांच्याकडून प- पोलीस प्रशासनाकडून एस पी साहेबांनी का त्या पोलीस अ, अ, गुन्हेगारांना पाठबळ देताय का? कारण त्यांच्या ते असताना तो आम्हाला म्हणतो मी पोलीस खिशात घेऊन फिरतो. आम्हाला काल तो धमक्या देता की पोलीस आमच्या अशी खिशात राहतं, एस पी साहेबाचे आणि माझे घरचे संबंध आहे, तो आम्हाला काल असं सांगत होता. तर ही गो- गोष्ट कितपत खरी याचं उत्तर आम्हाला एस पी साहेबांनी द्यावा आणि याच्यावर सखोल चौकशी करावी की हा गुन्हेगार कसं काय आवारात फिरतोय.